औ तर हा मित्रांनो, आपण चाललेलो आहे आजमाकडे, आपल्या लाडक्या दादाकडे. तर तिथं आणि काय तर म्हणू दे तुला, हे चालत नाही ते चालत नाही. थांब त्यांना बघतीच आता. अहो काय चालू केलं का तुम्ही? चल लवकर चल लवकर. तुम्हाला दम पडत नाही का कुठल्या गोष्टी तर आहे
अगं म्हातारी आजी,
का आजी?
म्हातारी आजी, म्हातारी आजी.
हो तुम्हाला इज्जतीनं सांगाली, तिथं जर मला म्हणले की हे चालत नाही ते चालत नाही, सुरकुमा चालत नाही, गुळगुळ चालत नाही म्हणलं तर तुम्हाला तेच तेच ते तुम्हाला कळलं,
गुलगुल असतो ते, गुलगुले असतो, गुलगुले गुलगुल. पहिला गुलगुले नीट बोल तोंडाने. गुलगुल गुलगुले
तेच ते कळलं ना तुम्हाला.
तोंडाने बोल, तू बोल.
गुलगुले गुलगुले तेच ते.
गुलगुले, हा गुलगुले. हा
हा
हा, तिला खाऊ द्या गुलगुले, तिला आवडतात ना.
तुझा तर आवाज उंदरावानीच आहे. आओ मी खाऊ देते तिला. हे मन असतं दोघाला लाज नाही जाणे. जे मी सांगतो तेच खायचं, जास्त शर्मना करायचं नाही अजिबात.
नाही. हा मग तुम्ही पण खायचं मार आमचा.
काय तर शेवटी आपण आजम्याच्या घरी आलेलो आहे आणि चालू आहे बघा मस्त सगळं शिरकुर्मा, शेव, भरपूर काय काय खायला आलेलं आहे इथं. आणि
ईद मुबारक दादा.
ईद मुबारक, ईद मुबारक, ईद मुबारक.
अंजलीताई ईद मुबारक.
बर शे छान सुरकुंबा वगैरे आणलेला आहे, पण अंजलीला सुरकुंबा चालत नाही आहे. सुरकुंबा जे आहे ते राहू दे, ते नाही चालणार अंजलीला.
का
नाही तुला नाही चालत ते, डॉक्टरने सांगितलंय.
तुम्हाला प्रेमाने सांगितले ना मग घरी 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 प्रेमाने सांगितले ना तिथं आणि काय तर म्हणू दे तुला, हे चालत नाही ते चालत.
काय? हा हा खूप छान प्रेमाने सांगितली मला तू, कारमध्ये पण सांगितली, आठवण आहे मला.
हा मग चालतंय मला सुरकुंबा चालतंय मला.
नाही ते चालत नाही सुरकुंबा चालत नाही रे.
अहो चालत असतंय.
चालतं थोडं पिऊ तरी, त्याला काय होत आहे?
हा
तू पण बहिणी साईड घ्यायला का?
हा मग बहीण आहे माझी शेवटी, विषय का?
हा बरे गुलू.
पी अंजली.
अहो राहते पण राहू दे हो, सगळं चालतंय मला.
मित्रांनो याला अरे ते पण चाल का चालत, अरे चालत नाही अंशू, नीट आहे. अरे नाही चालत, डॉक्टरने सांगितलंय.
तुमचं तुम्ही प्या.
आम्ही आम्ही पिता, तुमचं तुम्ही प्या, अजून अजून घ्या.
बरं हा आता मी मित्रांनो आमच्याकडे याला सुरकुंबा म्हणतात, काही ठिकाणी शिरकुर्मा म्हणतात आणि
हा
काय शेवई म्हणतात काहीतरी.
काही ठिकाणी शेवई म्हणतात. तुमच्या इथे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा.
कसं झालं? छान झालं.
छान झालंय. हा आता ते ते.
ए, छानच.
सगळं छान आहे, मला खाऊ दे तुमचं तुम्ही प्या, सगळं चांगलं आहे.
सगळं संपतंय, सगळं संपतंय आता हे.